बुलढाणा जिल्ह्यातील खळबळजनक घटना. रेती वाहतूकदाराला खंडणी मागून रेतीच्या ट्रकला लावली आग, तिघांविरुद्ध गुन्हा. जिल्ह्यातील अंढेरा पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या इसरुळ गावातील तिघांनी रेती वाहतूकदाराला ट्रक थांबवून दर महिन्याला पन्नास हजार रुपयांची खंडणी मागितली. रेती वाहतूकदाराने खंडणी देण्यास नकार दिल्याने या तिघांनी ट्रकला आग लावल्याची घटना काल रात्री घडली. चाळीस लाख किमतीचा ट्रक जळून खाक झाला असून या प्रकरणी पोलिसांनी इसरुळ गावातील संतोष भुतेकर, दीपक पिंगळे व अन्य एक अशा तिघांविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला आहे. या घटनेमुळे जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे.
अहो, ते पोरगा सोपा आहे का? आखी चाळीस चाळीस लाखाची गाडी मातीत घातली का ना? हा, चाळीस लाखाची गाडी चाळीस हा मातीत घातली त्यानं त्याच्या मा एमटी गाडी एमटी गाडी भरेल जात असती तर साहजिक आहे.
अरे हीच वाजते संतू बुवा. अ, दीपक दाजी.
हा? ओ, इकडे या. ओ, गाडी चालवणार रे. मी काय म्हणतो?
तुम्ही हा ना, घ्या, घ्या, फोटो घ्या, घ्या.
हो.
तुम्ही.
हा? इसरूळमध्ये इसरूळमध्ये उभी रिकामी गाडी टिप्पर चाळीस लाखाचं उभं चेतून दिलंय. उभी गाडी चेतवली, चाळीस लाखाची गाडी उभी दिली चिथून रिकामी.